लाडक्या बहिणीसाठी रक्षाबंधनाआधीच आली मोठी बातमी, जुलै महिन्याचा हप्ता या दिवशी जमा होणार. तर गेल्या वर्षभरापासून सुरू असलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही पहिल्या दिवसापासून चर्चेत आहे. गेल्या वर्षी महायुती सरकारने जुलै महिन्यात लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. त्या अंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र लाभार्थी महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जात होते. वर्षभरापासून सुरू असलेल्या या योजनेचा दोन कोटीपेक्षा अधिक महिलांनी लाभ घेतला आहे. मात्र असं असलं तरी जुलै महिन्याचे पैसे काही लाडक्या बहिणीच्या खात्यात अद्याप जमा झालेले नाहीत. जुलै तर जुलै संपलेला आहे आणि ऑगस्ट चालू झालेला आहे, तरी पंधराशे रुपयांची पंधराशे रुपयांची बहिणी वाट पाहत आहेत. तर जुलै महिन्याबाबत एक मोठी अपडेट समोर आलेली आहे, ते म्हणजे राज्य सरकारकडून लाडक्या बहिणीला रक्षाबंधनाला एक भेट मिळणार आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी लाडक्या बहिणींना एक भेट होणार आहे, कारण लाडकी बहिणीचा जुलै महिन्याचा हप्ता आणि लाडकी बहिणीचा तेरावा हप्ता हा नऊ जुलै म्हणजे रक्षाबंधनाच्या दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही लाडकी बहिणीसाठी सर सरकारची गिफ्ट असणार आहे. तर जुलै महिन्याचा हप्ता हा नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधनाच्या दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.